सगळ्यांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे 1 फेब्रुवारीच्या अर्थसंकल्पाकडे. चातकासारखी सगळे त्याची वाट बघत होते आणि अखेर शनिवारी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. भाजपचा हा 11वा अर्थसंकल्प. आता सगळीकडे अर्थसंकल्प सोप्या भाषेत सांगितला जातोय, म्हणजे सामान्यांना समजेल अशा भाषेत त्याचं विश्लेषण केलं जातंय. त्यासाठी काही ठिकाणी खास कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन केलंय. तर दुसरीकडे विरोधक त्यांचं नेहमीचं विरोधाचं रडगाणं गातायत. म्हणजे अनेकदा अर्थसंकल्प सादर झाला की त्याचा काहीही अभ्यास न करता सामान्यांचं कंबरडं मोडणारा अर्थसंकल्प, महागाईला चालना देणारा, सामान्यांच्या तोंडाला पाने पुसणारा असं वर्णन केलं जातं, अशा प्रतिक्रिया येतात. पण अर्थसंकल्पाला अनेक कंगोरे असतात. एकाच अर्थसंकल्पात देशाच्या सगळ्या समस्या या सुटू शकत नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. पण यंदाचा अर्थसंकल्प हा धाडसी ठरला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शेती, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, गुंतवणूक आणि निर्यात या चार विकासाच्या इंजिनवर $5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेची भिस्त अवलंबून आहे, हे यातून स्पष्ट झालंय. अर्थसंकल्पातील सगळ्याच बाजूंवर बोलणं हे एकाच व्हिडिओत शक्य नाहीये आणि कोणत्या क्षेत्रात किती तरतूद केली आहे हे आपण पेपरमधून वाचलंय किंवा बातम्यांमधून अनेकदा ऐकलंय. पण यंदाच्या अर्थसंकल्पात एक घटक हा केंद्रस्थानी होता आणि त्या घटकाविषयी आज आपण बोलणार आहोत.
तो चलिए शुरू करते हैं.
इथे ना एक गाणं आठवलं, हा रुसवा सोड सखे पुरे हा बहाणा सोड ना अबोला. मोहम्मद रफी यांच्या आवाजातलं हे सुंदर गाणं. राज ठाकरेंचे वडील श्रीकांत ठाकरे यांनी हे लिहिलंय. आता तुम्ही म्हणाल या गाण्याचा इथे काय संबंध? तर आता तो महत्वाचा घटक म्हणजे मध्यम वर्ग, मिडल क्लास. दरवर्षी अर्थसंकल्पाची वाट बघणारा आणि हमखास निराश होणारा हाच वर्ग. आणि हाच मध्यम वर्ग सरकारवर गेल्या काही वर्षांपासून रुसला होता, कारण अर्थसंकल्पात त्यांच्यासाठी काहीच तरतूद होत नव्हती. पण हा रुसवा, हा राग दूर करण्यात आत्ता सरकारला यश आलंय. गेल्या काही दिवसांपासून अर्थमंत्री nirmala sitaraman या सोशल मीडियावर खूप चर्चेत होत्या. म्हणजे त्यांचे असंख्य मीम्स व्हायरल होत होते आणि अर्थसंकल्प मांडल्यानंतर सुद्धा त्यांचे मीम्स व्हायरल होत आहेत. अनेक जण लॅपटॉपवर त्यांचा फोटो ठेवून त्यांची पूजा करताना दिसतायत. म्हणजे इतका मध्यम वर्ग आत्ता त्यांच्यावर खुश झालाय. आता त्याला कारण सुद्धा तसंच आहे. मध्यमवर्गीयांच्या हातात आता पैसा खुळखुळणार आहे. यासाठी 12 लाख रुपयांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न हे करमुक्त केलंय. मध्यम वर्गाला समोर ठेवूनच हा अर्थसंकल्प मांडला गेला.
12 लाख रुपयांपर्यंत कर दिलासा मिळाल्याने धनलक्ष्मी प्रसन्न होणार आहे. त्यामुळे मध्यम वर्ग सध्या आनंदात आहे. अब पैसा ही पैसा होगा अशी त्यांची अवस्था आहे.
पैसा ही पैसा होगा.
nirmala sitaraman यांना अगदी धनलक्ष्मीच्या रूपात सध्या पाहिलं जात आहे. त्यामुळे एक वर्तुळ जे आहे ते पूर्ण झालं. 2014च्या निवडणुकीत महत्वाकांक्षी म्हणता येईल आणि आशा अपेक्षा बाळगणाऱ्या त्याभोवती भावविश्व सामावलेल्या मध्यम वर्गाच्या पाठिंब्याने या वर्तुळाची सुरुवात झाली. पण त्यानंतर हा करदाता गृहीत धरला गेला, दुर्लक्षित राहिला. मध्यम वर्ग स्वतःची काळजी घ्यायला सक्षम आहे हे दिवंगत अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या वाक्याने यावर शिक्कामोर्तब झालं. हळूहळू हा मध्यम वर्ग सरकारवर नाराज झाला. पण असं असतानाही या वर्गावर पंतप्रधान narendra modi यांची मोहिनी मात्र कायम राहिली. देशभक्ती, राष्ट्रवाद, हिंदुत्व या मुद्द्यांमुळे हा वर्ग भाजपसोबतच राहिला. पण म्हणतात ना, आपल्याच लोकांना गृहीत धरलं जातं, तसं काहीसं झालं. मोदी सरकारच्या काळातील 8 अर्थसंकल्प हे nirmala sitaraman यांनी सादर केले. त्यामुळे मध्यम वर्गाच्या आशा अपेक्षा आणि नाराजीची त्यांना पूर्ण कल्पना होतीच. अर्थसंकल्पाच्या आधी म्हणजे शुक्रवारी पंतप्रधान narendra modi यांनी लक्ष्मी प्रसन्न होईल असे उद्गार काढले होते आणि ते या अर्थसंकल्पात प्रत्यक्षात साकारले. यंदा nirmala sitaraman यांनी 9 वेळा मध्यम वर्ग हा शब्द वापरला. क्वचित उल्लेख केला जाणारा मिडल क्लास यावेळी अर्थसंकल्पाचा केंद्रबिंदू होता. 1991 मध्ये मनमोहन सिंग यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पाने जागतिकीकरणाला वाट करून दिली. मध्यम वर्ग सुद्धा या काळाच्या संदर्भात बदलत गेला. 21व्या शतकात तर हा वर्ग बाजारपेठांचा डार्लिंग झाला. शिवाय राजकीय निर्णय प्रक्रियेवर सुद्धा त्याचा ठसा उमटवू लागला. आता मध्यम वर्गाच्या हातात अधिक पैसा खुळखुळणार आहे, एकदम श्रीमंत झाल्याचं फिलिंग येणार आहे.
40,000 naira. I'm rich.
या निर्णयावर अनेक प्रतिक्रिया सुद्धा आल्या आहेत. म्हणजे मध्यम वर्गाला खुश करताना सरकारच्या तिजोरीवर ताण पडणार आहे. ही सवलत देण्याऐवजी असंघटित उद्योग क्षेत्रात तरतूद केली असती तर रोजगार निर्मिती झाली असती, असं काही अभ्यासकांचं मत आहे. पण या कर सवलतीमुळे मोठ्या वर्गाला कर भरावा लागणार नाहीये. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात बचती शिल्लक राहणार आहेत. मध्यम वर्गाची क्रयशक्ती, पर्चेसिंग पॉवर आता वाढणार आहे. उरलेल्या पैशातून गुंतवणूक वाढणार, अर्थकारणाला आलेली मरगळ दूर होणार, जीडीपी वाढायला सुद्धा याची मदत होईल. या निर्णयामुळे मध्यम वर्ग सकारात्मक होऊन अर्थव्यवस्थेत चैतन्य निर्माण करेल अशी सरकारची भूमिका आहे.
आता अजून एक बाजू आहे या अर्थसंकल्पाला, ते म्हणजे राजकारण आणि विकासाचा मेळ या अर्थसंकल्पातून साधलाय. दिल्ली आणि बिहार विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या दृष्टीने तरतुदी करण्यात आल्या आहेत. तर दुसरीकडे ट्रम्प यांनी उचललेल्या पावलांचा परिणाम अर्थसंकल्पात दिसतोय. अमेरिकेतील H-1B जन्मसिद्ध नागरिकत्व रद्द करण्याच्या चर्चेनंतर आता अमेरिकेत नोकरी मिळणं हे तितकंसं सोपं असणार नाहीये. त्यामुळे भारतीय तरुणांमध्ये बेरोजगारी वाढण्याची शक्यता आहे. देशातच रोजगार निर्मितीसाठी सरकारला आता अधिक पावलं उचलावी लागणार आहेत आणि त्या दृष्टीने अर्थसंकल्पात सरकारने स्टार्टअप इकोसिस्टीम विकसित करण्यावर भर देऊन त्या दृष्टीने पुढाकार सुद्धा घेतलाय. भारतासारख्या विकसनशील देशात कोणत्याही सरकारचं पहिलं प्रेम हे मध्यम वर्गच असतो. मात्र गेल्या काही वर्षात या पहिल्या प्रेमाकडे जरा दुर्लक्ष झालं होतं, पण ती चूक सुधारून सरकारने पुन्हा पहिल्या प्रेमाला कुरवाळलंय. त्यामुळे हे प्रेम आता पुन्हा नव्याने कसं बहरत जाणार हे पाहणं महत्वाचं आहे. तुर्तास मी या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.